मित्रांनो, आज एक छोटासा प्रँक.
हॅलो.
नमस्कार, अ, हॅलो, मी नगर पुणे रोडवरील आदर्श लॉजमधून बोलतोय.
हा, बोला.
अ, तुम्ही आमच्याकडे ज्यावेळेस आला होता त्यावेळेस तुमचं आधार कार्ड आमच्याकडेच विसरलं होतं. तुम्ही ते घेऊन गेला नाहीत, तर आम्ही ते तुमच्याकडे पाठवतोय.
ऐका ना, तुम्ही पाठवू नका, मी येतो तिकडे न्यायला थोड्या वेळात लगेच.
अ, नाही नाही सर, आम्ही आमच्या कस्टमरला त्रास देत नाही. ऑलरेडी आम्ही ते आमच्या एका माणसाकरवी तुमच्या घरी पाठवलेलं आहे.
अहो, तुम्ही कशाला पाठवलं घरी? मी येतो ना न्यायला, म्हणालो ना सर तुम्हाला मी.
आता आहे ना, ज्या माणसाकडे मी आधार कार्ड पाठवले ना, तो माणूस लाईनवर आहे, तर त्याला घर सापडत नाही, तर कृपया थोडी मदत करा. पोपटराव लुकतुके.
हा.
पोपटराव लुकतुके, काय परिस्थिती तिथली?
तिथे आहे ना ला तीन खोल्या आहेत बरं का लाईनीत, त्यातलं नेमकं कोणतं घर आहे ते कळना. हो.
अहो, तुम्ही कोणाला पाठवलं घरी? अहो, तुम्ही माझ्या ऍड्रेसवर पोहोचलात.
हा, आता इथे आहे ना एक आजीबाई बसल्यात आणि एक कोणतरी ताई साहेब दिसत आहेत, अशी साडी बिडी नेसलेल्या. त्यांच्यापैकी कोणाला देऊ?
ते अहो, ती आजीबाई नाहीये, ती माझी आई आहे आणि ती दुसरी बाई आहे ना, ती माझी बायको आहे. तुम्ही ती
अच्छा, वहिनी आहेत का ते? हो, वहिनी आहे.
अहो, ए ए, अरे ए बाबा, ए अरे नको पाठवू रे तिथे. अरे तिच्याकडे नको देऊ रे. ऐक ना ए मित्रा, ए अरे अरे तुला मी पाहिजे तेवढे पैसे देतो, वाटलं दोन हजार रुपये घे, पण तिच्या हातात नको देऊ रे. ऐक ना ए.
अहो, आता आलोय मी, त्यांना आवाज दिला, ते येतात, आतमध्ये गेल्यात वाटतं, चप्पल घालून येत आहे तिकडे.